Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज सकाळी 7:30 वाजता मतदान प्रक्रिया सुरू झाली. शहरातील विविध प्रभागांमध्ये मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी केंद्रांवर गर्दी केली असली तरी प्रभाग क्रमांक 16 मधील कॅम्प शाळेतील मतदान केंद्रांवर मात्र मतदारांचा अत्यल्प प्रतिसाद दिसून आला. येथील मतदान प्रक्रियेत बूथ क्रमांक 21 मध्ये सकाळीच एका ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यानं 20 मिनिटे मतदान थांबवावे लागले, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. सोलापूर महानगरपालिकेची ही निवडणूक शहराच्या विकास आणि स्थानिक मुद्द्यांवर केंद्रित आहे. मतदान प्रक्रिया संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत चालणार असून निवडणूक आयोगाने सर्व केंद्रांवर कडक सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. मात्र प्रभाग क्रमांक 16 मधील कॅम्प शाळेतील मतदान केंद्रांवर सकाळी 9 वाजेपर्यंत केवळ मोजकेच मतदार दिसले. मशीन दुरुस्त करण्यासाठी आलेल्या तंत्रज्ञांनी सांगितले की ईव्हीएम बिघाडाच्या घटना दुर्मिळ आहेत, पण काही तांत्रिक समस्या उद्भवू शकतात. आम्ही तातडीने दुरुस्ती केली आणि आता सर्व काही नियंत्रणात आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील उमेदवारांनी स्वतः मतदानाचा हक्क बजावला. याप्रसंगी विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मतदान केंद्राच्या आवारात टेबल मांडून बसले होते.